सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या किंवा अगदी मोठ्यांच्याही टिफिनसाठी फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी वाफेवरची मोडाच्या मटकीची सुकी भाजी आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये एक दोन चमचे तेल घालून घ्यायचे, कारण आपण यामध्ये अजिबातही पाणी वापरणार नाही आहोत. फोडणीमध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचे पाव चमचा, हिंग घालून घ्यायचा आहे आवडीनुसार. त्याचबरोबर यामध्ये आपण आलं किसून घालायचं आहे. आलं आणि लसूण याची मी पेस्ट नाही केली, पण लसूण ठेचून घालायचा, त्याची चव अतिशय सुंदर येते. आलं लसूण पेस्ट आपल्याकडे असते, तुम्ही ती वापरली तरीही चालेल. त्याचबरोबर कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घालून झाला की मग तो छान वाफेवर परतवून घ्यायचा आहे. दोन मिनिटासाठी तो मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचा आहे आणि मग झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी आणि मग कांदा आपला शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजवून झाला की मग आपण यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. कांदा जास्त नाही शिजवायचा, अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडासाच त्याचा रंग बदलला आहे, म्हणजे तो थोडासा शिजलेला आहे. ठीक आहे, आता टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो बारीक कापायचे, जास्त मोठं नाही ठेवायचे. त्यामध्ये मीठ घालायचं टोमॅटो नंतर लगेचच, कारण आपण मटकी शिजवून नाही घेणार आहोत, मटकी आपण कांदा टोमॅटोमध्ये शिजवणार आहोत. टोमॅटो घातल्याबरोबर जर आपण मीठ घातलं तर मग टोमॅटोचं छान पाणी सुटतं आणि त्यामध्ये आपली भाजी शिजून आरामात तयार होते. कांदा टोमॅटो झाकण ठेवून शिजवल्यामुळे त्याला छान पाणी सुटलेलं आहे थोडंसं. याच्याच वाफेवर आपण आपली मटकी शिजवून घेणार आहोत. याला सात ते आठ मिनिट लागतात मटकी शिजण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. माझ्याकडे मोडाची गावरान मटकी आहे, तुमच्याकडे जी मटकी अवेलेबल असेल ती तुम्ही घालून घ्यायची. या मटकीला जास्त मसाले नाही घालायचेत, कारण तिच्यामध्ये असणारे प्रोटीन्स, फायबर्स हे आपल्या बॉडीसाठी जास्त गरजेचे असतात. म्हणून मग यामध्ये आपले घरगुती जे मसाले आहेत तेच घालून घ्यायचेत. यामध्ये मी जास्त मसाले नाही वापरलेत, फक्त हळद घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये घरचा जो कांदा लसूण मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर धनेजिरे पूड घातलेली आहे आणि पाव चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे, कलर छान येण्यासाठी. शिवाय तिला स्वतःचा छान टेस्ट असते बेडगी मिरची पावडरला, म्हणून मग मी ती पण घालून घेतलेली आहे. जास्त मसाल्यांचा तामझाम नाही करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे आयुर्वेद काय सांगतं, मटकी ही वात आणि कफ ही कमी करण्याचं काम करतं आपल्या शरीरामध्ये आणि शिवाय त्यामध्ये असणारं कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, पिष्टमय पदार्थ आणि तंतुमय पदार्थ म्हणजे सगळेच पदार्थ आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे असतात, ज्यामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे मटकी आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असे अन्नपदार्थ आहे, म्हणून आपण ते नेहमी खाल्ले पाहिजे. म्हणजे आठवड्यातून एक दोन वेळा तरी आपण कडधान्य, मोडाची कडधान्य आवर्जून खाल्ली पाहिजेत. शिवाय आपण कडधान्य जर अशा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मुलांना आवडतील अशी जर बनवली तर ते आरामात डब्याला नेऊन सगळेच फिनिश करतील, म्हणजे आपली दोन्ही कामं होतील, आपल्यालाही होईल आणि मुलांनाही होईल.
आता भाजी शिजून तयार आहे. यामध्ये वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आवर्जून, त्यामुळे चव अतिशय सुंदर अप्रतिम अशी येते. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीर आणि लिंबाचा रस छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट, त्याचबरोबर कोथिंबीर घातली होती नंतर आणि त्याचबरोबर आपण लिंबू वापरलं. ह्या तिन्हींच्या कॉम्बिनेशनमुळे आपली मटकीची भाजी अतिशय सुंदर होते. मुलांच्या टिफिनला दिली तर ती सगळीच फिनिश होते. श्रावणीला आणि तिच्या फ्रेंड्सला तर भरपूर आवडली. तुम्हाला आवडली की नाही आजची रेसिपी हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि हो, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. धन्यवाद.